श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंभमेळ्यामध्ये असलेले नागा साधू कोण आहेत आणि काय आहे त्यांच्या मागचे रहस्य, शिवाय हे नागा साधू बनण्यासाठी त्यांना कोणत्या अशा दिव्यातून जावं लागतं, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुंभमेळा हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी आला असून तीन नद्यांच्या संगमस्थानी हा भरतो. त्या नद्या कोणत्या? तर गंगा, यमुना आणि सरस्वती. गंगा, यमुना या दोन्ही नद्या आपल्याला तिथे वाहताना दिसतात, पण सरस्वती नदी जी आहे ते गुप्त स्वरूपामध्ये आतल्या भागून वाहते, त्यामुळे आपल्याला ती दिसत नाही. पण तरीही येथे तीन नद्यांचा संगम हा असतो. या ठिकाणी अनेक भाविक भक्त हे येत असतात, पण येथे खरा मान असतो तो नागा साधू यांचा. हे नागा साधू संन्यासी आहेत तरी कोण आणि कोठे राहतात? तर हे नागा साधू हे हिमालयामध्ये असतात आणि तेथे तपश्चर्या करतात. कुंभमेळ्याच्या काळातच ते बाहेर येतात आणि कुंभमेळ्यातून ते त्यांच्या ठिकाणी परत जातात. असं म्हणतात की जेव्हा कुंभमेळा संपतो तेव्हा हे नागा साधू कधी, कुठे, कसे जातात हे कोणालाच कळत नाही, कारण रात्रीच्या काळ्या कुट्ट अंधारात ते निघून जातात. जेव्हा सगळी जनता झोपेच्या अधीन असते तेव्हाही नागा साधू आपल्या ठिकाणी जेथून ते आलेले असतात तेथे परत जातात आणि म्हणूनच यांना अतिशय मान आहे. या नागा साधूंना अनेक ठिकाणी अघोरी असे सुद्धा म्हणतात, पण एवढेच नसून ते आपल्या महादेवाचे कट्टर असे भक्त आहेत आणि हिंदूचे संरक्षण आहेत. आणि म्हणूनच काय तर कुंभमेळ्यामध्ये त्यांना प्रथम डुबकी लावण्याचा मान असतो. आणि हा कुंभमेळ्याचा पर्वकाळ जो असतो तो पंचेचाळीस दिवसांचा असतो आणि या पंचेचाळीस दिवसांच्या काळामध्ये तेथे तेरा आखाडे करण्यात आलेले आहे. या तेरा आखाडे म्हणजे तरी काय, तर या तेरा आखाड्यांमध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारची दीक्षा ही देण्यात येते. नागा साधू यांना हिंदू धर्माचे संरक्षण असे म्हणतात. जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येतं तेव्हा तेव्हा नागा साधू रक्षणार्थ उभे राहतात असं म्हणायला हरकत नाही. पण हे नागा साधू बनतात तरी कसे? हे तर सामान्य माणसंच असतात. मग त्या सामान्य माणसापासून एक नागा साधू बनण्यासाठीचा जो काळ असतो, जे अथक परिश्रम असतात ते असतात तरी काय, तर त्यांना आधी आपला परिवार सोडावा लागतो. चौदा आपले जे चौदा पिढी असतात त्यांचे श्राद्ध करावं लागतं. सो आपला परिवार, आई वडील, कुटुंब, मुलं बाळं सगळे सोडावे लागतात आणि मग स्वतःला सुद्धा विसरावे लागते. एवढेच नव्हे तर त्यानंतर बारा वर्ष तपश्चर्या करावी लागते आणि मग ते नागा साधू बनतात. एवढेच यामध्ये नसून नागा साधू बनल्यानंतर त्यांना पहिल्यांदा भिक्षा मागावी लागते आणि ती भिक्षा कोणाकडून मागावी, तर पहिली भिक्षा त्यांना स्वतःच्या आईवडिलांकडूनच मागावी लागते आणि तेही त्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलाला ओळखायला नको असा त्यांचा नियम असतो. बारा वर्षे तपश्चर्येनंतर भिक्षा मागून परत येतात. अर्ध कुंभमेळा जेव्हा लागतो तेव्हा त्या अर्ध कुंभमेळ्यामध्ये त्यांना चौदा पिढ्यांचे पिंडदान करावे लागते. नंतर आपल्या आईवडिलांचे पिंडदान त्यांना त्या अर्धकुंभमेळामध्ये करावं लागतं. आणि तो अर्धकुंभमेळामध्ये पिंडदान करताना त्यांचे आईवडील जिवंत असो किंवा नसो, तिथे त्यांना त्यांचे पिंडदान करावेच लागते आणि मग आपले स्वतःचे सुद्धा पिंडदान करावे लागते. पण आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार असे सांगतात की जिवंत माणसांचे पिंडदान करत नाहीत, पण एवढं मोठं मन त्यांना करावे लागते, कारण नागासाधू बनण्यासाठीचाच हा त्यांचा काळ असतो. हे सर्व पिंडदान जेव्हा अर्धकुंभमेळामध्ये होतं, बारा बारा वर्षानंतर होतं, तेव्हा त्यांना तिथे डुबकी लावण्याचा मान असतो. आणि कुंभमेळ्यामध्ये जेही काही आखाडे असतात त्या आखाड्यामध्ये तेथे त्यांना दीक्षा देण्यात येते आणि मग ते खरे नागासाधू बनतात. आणि नागासाधू बनल्यानंतर जेव्हा कुंभमेळा संपतो तेव्हा जेव्हा अर्धकुंभमेळा किंवा कुंभमेळा जोही बारा वर्षांनी एकशे चौवेचाळीस वर्षांनी आला असेल त्या काळामध्ये ते कुंभमेळ्यामध्ये दीक्षा घेतात, तेरा आखाड्यांमध्ये राहतात आणि नंतर हिमालयामध्ये बर्फांच्या गुहेमध्ये जातात आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कठोर साधना आणि तप करतात. खाताना सुद्धा फक्त कंदमुळे आणि फळेच खातात आणि अंगाला भस्म लावतात. नागा साधू हे फक्त साधूच नसतात, तर सर्व शास्त्रामध्ये, विद्येमध्ये, शस्त्रामध्ये अतिशय प्रवीण असतात. अलौकिक अशी शक्ती त्यांच्यामध्ये असते. हे जे नागा साधू असतात हे नागा साधू काठी नागा साधू काठी, तलवार, धनुष्यबाण जेवढ्याही काही शस्त्रक्रिया असतात त्या सर्वांमध्ये अतिशय प्रवीण असतात. आणि ही नागा साधू यांची जी परंपरा आहे ती आतापासूनच आहे का, तर नाही. आठव्या शतकापासून सनातन धर्माच्या रक्षणार्थ हे नागा साधू यांची परंपरा आहे. यामध्ये फक्त पुरुषच नसतात तर महिलासुद्धा यामध्ये असतात. यामध्ये जातीचे पातीचे कसलेही बंधन नसते. मी या जातीचा आणि तू या जातीचा असे म्हणून कोणालाही त्यामध्ये हिनवले जात नाही. असतो तर फक्त सनातनी धर्म म्हणजे हिंदू धर्म होय आणि हिंदू धर्माच्या रक्षणार्थ हे सदैव उभे असतात. आणखी या कुंभमेळ्याचे असे महत्त्व आहे की या कुंभमेळ्यामध्ये सर्व जे चिरंजीवी आहेत ते सुद्धा आंघोळ करायला येतात, कुंभमेळ्यामध्ये अर्धमेळ्यामध्ये सहभागी होतात अशी मान्यता आहे. आता चिरंजीवी म्हणजे कोण, तर हनुमानजी, अश्वत्थामा, त्याचप्रमाणे अनेक असे चिरंजीवी असतील की जे आपल्याला ठाऊकही नाही, ते सर्व या पृथ्वीवर जेव्हा भ्रमण करतात तेव्हा अर्धकुंभमेळ्यामध्ये कुंभमेळ्यामध्ये सहभागी होतात असे शास्त्र सांगतं. म्हणूनच या अर्धकुंभमेळ्याला आणि कुंभमेळ्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. तर अशी आहे नागा साधू यांची माहिती आणि याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.